नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मंजिरी मात्र तिच्या बाबांसोबत रायाच्या गावी आलेली असते. तेव्हा मात्र आता त्यांच्या घरापर्यंत ती पोचते तर तिचे बाबा सांगतात, आपण आत नको जायला, गावकऱ्यांनी या घराबद्दल खूप काहीतरी सांगितलं आहे. तेव्हा मात्र ती म्हणते, इथपर्यंत आलो आहे तर एवढं कशाला घाबरायचं, जाऊया आपण आत. दुसरीकडे आता राया मात्र मंजिरीसाठी प्रार्थना करत असतो. तेवढ्यात तिथे प्रशांत येतो आणि बरं झालं की प्रशांत मला इथं दिसला आहे असं आता प्रशांत म्हणतो की या रायाला मला काहीतरी सांगता येईल, पण माझ्या मनातलं ह्याला कळलं पाहिजे, ह्याने देवापुढची ही चिठ्ठी वाचायला हवी. इकडे मात्र राया त्याच्याकडे रागाने बघत असतो. दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मंजिरी म्हणती, मला मोकळ्या आकाशामध्ये चांदण्यांच्या खाली राहावंसं वाटतं आहे. तेव्हा मात्र आता राया तिच्यासाठी आकाशच हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो आणि तेव्हा मंजिरी खुश होते, खरंच की रे, तू खूप भारी काम केलं, पण काय फायदा, माझ्याकडे थोडेच दिवस आहे. तेव्हा राया मात्र असं म्हणतो की आता तू असं बोलू नको, तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर, असं मात्र राया म्हणतो आणि तो त्याच्या प्रेमाची कबुली देतो. आणि दुसरीकडे मात्र आता हातामध्ये हात घेऊन तो मंजिरीला मनातलं सगळं काही सांगत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.